नमस्कार. आज 10 एप्रिल. आजच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. कुणाच्या हाताखाली काम करणार नाही, मनसेचाच अध्यक्ष राहणार, राज ठाकरेंची शिवाजी पार्कमधून घोषणा. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची तिसरी यादी जाहीर झाली. साताऱ्यातून शशिकांत शिंदे तर रावेरमधून श्रीराम पाटलांना मिळाली उमेदवारी. महाविकास आघाडीच्या जागा वाटपावरून काँग्रेसमध्ये नाराजी. मित्र पक्षांना मदत करणार की नाही, आजच्या बैठकीत ठरणार. मराठा 10% आरक्षणासंदर्भात आज मुंबई हायकोर्टात होणार सुनावणी. आरक्षणाला समर्थन आणि विरोध करणाऱ्या 18 याचिकेंवर होणार सुनावणी. रामटेक, नागपूर, भंडारा आणि गोंदिया एकत्रित प्रचारासाठी पंतप्रधान मोदींची आज नागपूर येथे सभा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची सभास्थळाची पाहणी. एकनाथ खडसेंना राज्यपालपदी नियुक्त करू नये यासाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया आक्रमक. राष्ट्रपतींना पत्राद्वारे केली मागणी. भाजप आज नवी उमेदवारी यादी जाहीर करणार. सातारा लोकसभा मतदारसंघ भाजपकडेच राहण्याची शक्यता. साताऱ्याचा उमेदवार कोण, आज स्पष्ट होणार. सांगलीची जागा ठाकरे गटाकडे गेल्याने काँग्रेस नेते नाराज. विश्वजित कदम, विशाल पाटील आणि सांगलीतील काँग्रेस नेत्यांची आज बैठक. बैठकीनंतर करणार भूमिका स्पष्ट. विरोधी पक्ष इंडिया आघाडीच्या इंडिया नावासाठी दिल्ली हायकोर्टात याचिका दाखल. इंडिया नावाबाबत आज हायकोर्टात होणार सुनावणी. जगातील सर्वात भयानक पुराचा रशिया आणि कझाकिस्तान देशाला फटका. 1 लाखाहून अधिक लोकांना करावे लागले स्थलांतर. वेगाने वितळणाऱ्या हिमनद्या पुराचे ठरले कारण. फक्त मोदींसाठीच महायुतीला मनसे पाठिंबा. लोकसभा नाही, विधानसभा मात्र लढणार. राज ठाकरे यांची गुढीपाडवा मेळाव्यात घोषणा. फडणवीस यांनी मानले आभार. केजरीवाल तुरुंगातच राहणार, अटकयोग्य. दिल्ली उच्च न्यायालयाने आव्हान देणारे युक्तिवाद फेटाळले. अशा दररोजच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.